आपले आपले आर्यनचं काय भाव गेला आज?
होते शंभर एक कॅरेट. नऊशे रुपये कॅरेट गेला.
किती तोडा आहे दादा?
हा दुसरा तोडा आहे ना.
दुसरा तोडा, नऊशे रुपये कॅरेट. कमीत कमी आणि जास्तीत जास्त भाव कुठून कुठपर्यंत आहे?
आठशे रुपयापासून हजार अकराशे रुपयापर्यंत.
हजार अकराशे.
हो मग रुशन आहे ना, आर्यन नाही रुशन आहे.
मी पाहतो. नऊशे रुपये कॅरेट, आर्यन व्हेरायटी. ओके. तुमचं नाव, गावाचं नाव सांगा.
माझं नाव अभिषेक कुराडे, सांगवी,
तालुका सिन्नर.
सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. तुम्ही बोला काका, तुम्ही काय आणलं होतं?
आम्ही कारला आणलो.
कारलेस का? धन्यवाद. ठीक, धन्यवाद. आठशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कारले एट एट झिरो, आठशे ऐंशी रुपये कॅरेट. ती व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो. एक हजार चाळीस रुपये crate, one zero four zero, एक हजार चाळीस रुपये कॅ कॅरेट प्रगती व्हेरायटी अशा प्रकारची कारले पाहू शकतो मित्रांनो. एक हजार चाळीस रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी.
पाहिलं ना, पाहिलं ना, म्हटलं मला हे कोण आहे?
सातशे रुपये कॅरेट. सोरट आहे का वा? निर्मल सातशे सव्वीस व्हेरायटी, सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दोडके निर्मल सातशे सव्वीस व्हेरायटी. माऊली, किती कॅरेट आणले दोडके आज? काय भाव गेला?
हजार रुपये कॅरेट.
कोणती व्हेरायटी आहे?
नागा.
नागा व्हेर नागा एकदम. तरी भरती कमी केले का हो?
नागा आहे, नागा.
का काढून नेले?
गाडच नाही ते.
कमीत कमी भाव किती आहे कमीत कमी?
कमीत कमी सातशे रुपये, कमीत कमी सातशे रुपये.
धन्यवाद. हजार रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दोडके सोरट का?
नाही, नागा नाद करते काय, परत यावंच लागतंय.
नागा, नागा व्हेरायटी. गावाचं नाव सांगा ना.
त्यांना पांगरी वावी.
वावी सिन्नर. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे थ्री फाईव्ह झिरो, साडेतीनशे रुपये कॅरेट लांबडी वांगे. दादा नमस्कार. आज लांबडी काय भाव गेली?
पाचशे एकाहत्तर.
आज किती कॅरेट निघाले?
तीस कॅरेट.
पाचशे एकाहत्तर रुपये कॅरेट, म्हणजे वजन बारा किलो ना?
बारा तेरा किलो.
आता पुढची फेरी केव्हा?
चार दिवसांनी.
चार दिवसांना तोडायला येतच. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
शिवडा, सिन्नर तालुका.
आपलं नाव सांगा एकदा.
परसराम चव्हाण.
ओके, धन्यवाद माऊली. पाचशे एकाहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो, लेबल पाहू शकता मित्रांनो, बजरंग कंपनी. दोनशे पंचवीस रुपये कॅरेट, टू टू फाईव्ह, दोनशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा दोनशे पंचवीस रुपये. ते त्यांचे तिकडे गेले. दोनशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दुधी भोपळा दोनशे पंचवीस रुपये कॅरेट, टू टू फाईव्ह.
नऊशे पंचवीस रुपये कॅरेट. तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. व्ही एन आर व्हेरायटी मित्रांनो. हो माऊली, तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. त्याला कलर खूप भारी आहे हो सेठ. कलरचं काय विशेष आहे? पाणी जास्त दिलं का? चांगला माल आहे हे म्हणतोय. कलर एकदम भारी आहे, चांगला आहे. तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, एकदम भारी गेला. कलर कलर मागे काय कारण आहे?
त्याला कॅल्शियम सोडायचं हा ना, कॅल्शियम आणि काय म्हणते त्याला बोरान ते.
<laughs> ओके, तुम्ही अजून काय आणलं होतं दुधी व्यतिरिक्त?
अजून कारले होते.
कारला काय भाव गेला?
आठशे रुपये.
आठशे. रुशन ना जुना आहे का?
हो, रुशन रुशन. नवा चौथा कोडा आता, वीस तिसरा कोडा होता, आज चौथा कोडा.
चौथा थोडा. धन्यवाद दादा.
काम काकडे आपले.
हे पावणे चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कीर्ती व्हेरायटी मित्रांनो, दुधी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लांबडी दुधी भोपळा. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते दुधी?
आता हे आपल्याला ये
ते तेवीस चार ते चारशे एकवीस गेले दुधी.
नाही, ये ये चारशे एकवीस.
चारशे एकवीस रुपये कॅरेट, अठरा नग. ओके, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आणि माऊली किती कॅरेट आणले होते दुधी आज? निर्मल अठ्ठेचाळीस. काय भाव मिळाला आज आपल्या दुधीला? सत्याहत्तर का एकाहत्तर? एकाहत्तर. चारशे एकाहत्तर रुपये कॅरेट, अठरा नग. कुठले गाव कोणतं आपलं?
दिंडोरी.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद माऊली. चारशे एकाहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा अठरा नग. माऊली नमस्कार. आपली दुधीचे किती कॅरेट आणले होते आज?
एकावन्न कडे एकावन्न.
ही कोणती व्हेरायटी दादा?
ही अंकुर आहे, अंकुर.
अंकुर.
अंकुर एकशे अठ्ठावन्न.
आज काय भाव मिळाला?
आज भेटला आज चारशे नव्वद रुपये.
चारशे नव्वद रुपये कॅरेट.
हो, एकावन्न कडे एकावन्न.
किती कॅरेट आणले होते? आता पुढची फेरी केव्हा?
अं, परवा राहील.
परवा राहील.
हो.
अजून काय सांगाल? कसं काय आता शेतामध्ये चिखल जास्त आहे का माल जास्त आहे?
नाही, माल माल भरपूर आहे त्याला.
पण त्रास खूप होतो ना?
हो, मग त्रास होणारच आहे. बाजार बाजार पण चांगला आहे.
कुठले माऊली?
कांदेवाडी वावी.
ओके, धन्यवाद.
हो.
चारशे नव्वद रुपये कॅरेट, अंकुर व्हेरायटी.
हो, अंकुर.
आणि तोडा किती आहे?
थोडा चौथा थोडा आहे.
चौथा खुडा.
हो हो.
धन्यवाद.
आता परत दोन्ही नाही.
अठरा नग. मेघना दादा ही व्हेरायटी मेघना आहे का? पाचशे एकवीस रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी.
त्यांना नको दाखवू त्यांना तो.
हां, हे पाचशे एकवीस रुपये कॅरेट. एखादा येऊन येतो. आता किती वांग्यावर लक्ष द्यावं माणसाने. चांगला माल आहे. पाचशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना व्हेरायटी पाचशे एकवीस रुपये कॅरेट वांगे. सहाशे सिक्स सिक्स वन सहाशे एकसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सिक्स सिक्स वन सहाशे एकसष्ट रुपये कॅरेट वांगे.
पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फाईव्ह सेवन एट पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये कॅरेट. वांगे फाईव्ह सेवन एट पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये कॅरेट. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. थ्री एट झिरो तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. भाऊ, ही शाईन आहे का? शाईन तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन काकडी फाईव्ह झिरो झिरो पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. काकडी पाचशे रुपये कॅरेट. पावणे आठशे. सागर आहे का हो?
सागर सागर.
पावणे आठशे रुपये कॅरेट सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी वीस किलो भरते मित्रांनो. सागर काकडी पावणे आठशे रुपये कॅरेट. माऊली, माल कमी निघत आहे का हो? का माल कमी आणला? आपलीच आहे काही पण? कुठले गाव कोणतं माऊली?
पिंपळगाव दुसरा
तालुका?
इगत इगतपुरी गेला नाशिक.
धन्यवाद. पावणे आठशे रुपये कॅरेट सागर व्हेरायटी काकडी. एकशे तीस रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर
खाली जा, गाड़ी जल्दी खाली कर देना क्योंकि आगे माल रहेगा.
एकाला तोच भाव आणि दहा घेतले त्याला एकच भाव.
एकशे ऐंशी रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर एकशे ऐंशी रुपये वजन. शंभर का हो माऊली? हा तो वीस रुपयांनी जास्त आहे.
हा होय ना, पत्ती फ्रेश आहे त्याची.
हां, त्याच्यामुळं चायनीजला चालतो ना.
चालतो ना.
<laughs> शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो.
एकशे वीस.
वीस नग एकशे वीस रुपये कॅरेट
एक उभं राहिली राहिली एक चिडून न्याला.
कोबी एकशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारा नग एकशे वीस रुपये कॅरेट कोबी.
थांब थांब, नाही नाही, घे ना मावशी, बोल ना. पंधरा पाचशे पंच्याहत्तर
दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
साडेसातशे होत आहे, सातशे रुपये दे.
एकशे पन्नास रुपये कॅरेट.
मोठा खाली गेला.
सातशे रुपये कॅरेट.
घ्यायचं साडेसहाशे चला.
साडेसहाशे रुपये कॅरेट. दहा किलो वजन अशा प्रकारची भेंडी पाहू शकता मित्रांनो.
चारच राहिले आता, जाऊ द्या. साडेसातशे गेले पण जाऊ द्या आता, मरू द्या. शंभर रुपये कसा खायचा आपण? बरी गरीब शेतकरी माल जाऊ दादा.
साडेसहाशे रुपये कॅरेट. काका, काय भाव विकला?
साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो चांगला माल साडेतीनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा अथर्व व्हेरायटी चांगला टोमॅटो माल पाहू शकता मित्रांनो. साडेतीनशे रुपये कॅरेट, वीस किलो भरती. तीनशे पन्नास रुपये कॅरेट, अथर्व व्हेरायटी, वीस किलो.